नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल Marathi Mind. तुम्ही बघू शकता, महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. स्कॉलरशिप संदर्भात मोठा जीआर आला आहे आणि भांडे वाटप संदर्भात देखील. स्कॉलरशिप वाटप ज्यांचे अर्ज पेंडिंग आहे त्यांनी लगेच कमेंटमध्ये सांगा. पेंडिंग अर्ज लवकरच जिल्ह्यानुसार आता निघ-, निघणार आहेत आणि ज्यांचं रिन्युअल बाकी आहे त्यांचं पण रिन्युअल होणार आहे, कारण की लवकरच एक मंडळाची बैठक होणार आहे. त्या बैठकीमध्ये आपल्याला कळालेलं आहे. आता तुम्ही बघू शकता, हा बावीस ऑगस्टचा जीआर आहे, म्हणजे दोन हजार पंचवीसचा, म्हणजे याच महिन्यातला दोन तीन दिवसापूर्वीचा जीआर आहे. बघू शकता, विषय काय आहे, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळांतर्गत नोंदीत नोंदीत व जीवित सक्रिय बांधकाम कामगारांना वितरित करण्याच्या गृहोपयोगी वस्तू संच म्हणजे भांडे भांडे वाटप बद्दल हा जीआर आलेला आहे. आपल्या चॅनलवर असे नवीन जीआर येत असतात. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की मेन गोष्ट सगळ्यात पहिले आपल्याला मिळते, कारण की सूत्रांकडून आपल्याला महत्त्वाची ठोस माहिती मिळत असते. त्याच्यामुळे जर तुम्ही चॅनलला मिस करू नका. असे नवीन नवीन व्हिडिओ बांधकाम कामगार व विविध प्रकारच्या शैक्षणिक योजना संदर्भात माहिती आपल्याला चॅनलवर मिळत असते. तुम्ही बघू शकता, हे पत्राला संदर्भ दिलेला आहे की महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळांतर्गत नोंदणीत जीवित सक्रिय कामगारांना वितरित करण्याच्या गृहोपयोगी संचबाबत. आता शेवटपर्यंत व्हिडिओला बघा की खूप महत्त्वाची बातमी याच्यामध्ये सांगितलेली आहे. तुम्ही बघू शकता की पहिली बातमी आहे, बांधकाम कामगारांनी दाखवायचे स्वयं स्वयंघोषणापत्र संगणक प्रणालीतच तयार होणार असल्याचे नवीन स्वयंघोषणापत्र देण्याची गरज नाही. पहिली गोष्ट ही आहे की जर तुमच्याकडं स्वयंघोषणापत्र तुम्हाला देण्याची गरज नाही. पहिले साईटवर स्वयंघोषणापत्राची झेरॉक्स काढून ते अपलोड करावं लागत होतं, पण आता कॉम्प्युटरमध्येच तिथं टिक येईल, टिक ऑप्शन येईल, म्हणजे तुम्ही स्वयंघोषणापत्र स्वतः देत आहे. टिक म्हणजे तुमच्या स्वमतीने देत आहे. तिथं टिक करून त्या बॉक्समध्ये तुम्ही सबमिट केलं तरी आता स्वयंघोषणापत्राची गरज नाहीये. नंतर दुसरी गोष्ट आहे की बांधकाम कामगार ऑनलाईन पद्धतीने निश्चित भेट अपॉइंटमेंट करत अर्ज सादर करताना मंडळाच्या एकात्मिक संगणित प्रणालीमध्ये नोंदणीकृत मोबाईल नंबरवर ओटीपी येईल. सदर ओटीपी द्वारे वितरण निवड निवडणीची प्रक्रिया पूर्ण होईल. तर पहिले ओटीपीची गरज नव्हती, पण आता ओटीपी आहे, त्याच्यामुळे जो मेन कामगार आहे तोच घेणार आहे याचा लाभ. त्याच्यामुळे भ्रष्टाचार वगैरे किंवा चुकीच्या कामगाराला भांडे वाटप या गोष्टी टाळणार आहेत. त्यानंतर दुसरी गोष्ट बघू शकता, प्रत्येक वितरण केंद्राची प्रतिदिन वितरण क्षमता दोन दोनशे पन्नास ऐवजी पाचशे इतके ठेवण्यात आली आहे. म्हणजे आता तुम्ही पाचशे लोक एका सेंटरहून घेऊ शकतात. म्हणजे आता बऱ्याच जणांना अपॉइंटमेंट डेट मिळत नव्हती, पण आता ती अपॉइंटमेंट डेट मिळणार आहे, कारण की आता पाचशे जणांपर्यंत एका ठिकाणाहून तुम्ही घेऊ शकता. म्हणजे तुमच्या तालुक्यात एका ठिकाणी आता पाचशे कामगार एका वेळेस भांडे घेऊ शकता आणि भांडे मिळणारच आहे. तुमचा फोटो झाल्यानंतर लगेच तुमच्या ताब्यात भांडे मिळणार आहे. त्याच्यानंतर सर्व वितरण केंद्राकरिता दिनांक एकतीस दहा दोन हजार पंचवीस दिनांक शासकीय सुट्ट्या वगळून खुले करण्यात आली आहे.
आवश्यकतेनुसार यामध्ये वाढ करण्यात येत आहे. म्हणजे एकतीस ऑक्टोबरला बंद असणार आहे, पण त्याच्यानंतर बाकीच्या शासकीय सुट्ट्या म्हणजे ज्या गव्हर्नमेंटच्या सुट्ट्या आहे वगळून सर्व ठिकाणी सर्व दिवशी तुम्हाला भांडे वाटप होणार आहे. संकेतस्थळावरील बांधकाम कामगाराचा फोटो व बांधकाम कामगारांनी सादर केलेले मंडळाचे ओळखपत्र, आधार कार्डवरील फोटो एक समान नसल्यास गृहोपयोगी संच वितरित करण्यात येऊ नये. तथापि स्वतंत्र घोषणापत्र सादर केले नाही याकरिता वितरण केंद्रावरून गृहोपयोगी वस्तू संच वाटप करण्यात येऊ नये. आता या यामध्ये काय सांगितलंय की संकेतस्थळावरून जर तुमचा आधार कार्डवरचा फोटो आणि तुम्ही ऑनलाईन जी नोंदणी केली त्याच्यावरचा फोटो जर वेगवेगळा असेल तर तुम्हाला भांडे वाटप मिळणार आहे, कारण की व्यक्ती वेगवेगळी दिसत आहे. तर तुम्ही त्याची काळजी घ्या, आधार कार्ड अपडेट करून घ्या. त्याच्यावर उप उपयुक्तप्रमाणे बाकीच्या गोष्टी ऑनलाईन फोटो बायोमेट्रिक घेऊन गृहोपयोगी वस्तू संच ताब्यात घेण्यात येणार आहे. तुमच्या ताब्यात जो सेट आहे तो देण्यात येणार आहे. अशा प्रकारे सर्व माहिती होती महत्वाची. स्कॉलरशिप रिलेटेड पण एक अजून व्हिडिओ येणार आहे की त्यांचे अर्ज मंजूर झालेत पण खात्यात पैसे आले नाही किंवा ज्यांचे अर्ज पेंडिंग आहेत आणि बाकीचे अर्ज कसे करायचे, तर या संदर्भात बाकी मंत्री महोदय, राज्यमंत्री, कामगार मंत्री या सर्वांना हे निवेदन केलेलं आहे. त्याच्यामुळे कुठेही तुम्हाला घाबरण्याची गरज नाही. अशा प्रकारे व्यवस्थितपणे तुम्ही पूर्ण जीआर वाचून घ्यावा. धन्यवाद.